आता हे
मगरू ए झालं झालं व्हिडिओ झाला.
आम्ही S O four C म्हणजे कॉपर, S O four म्हणजे सल्फेट.
Copper. Sulphate.
आता या कॉपर सल्फेटमध्ये आपण काय टाकलं?
Iron.
Iron टाकलं आहे ना. सो तुम्हाला माहिती आहे की iron is more reactive than the copper.
Copper.
तो आयरन काय करणार, कॉपरला काय करणार? पण तुम्ही बघू शकता की हा ओरिजिनल सोल्युशन आहे आणि हा त्याच्या कलरमध्ये चेंज झालेला आहे की नाही? याचा अर्थ कॉपर रिप्लेस झालेला आहे या आयरनवर. त्या आयरनचा कलर बघा चेंज झालेला आहे ना. आणि इथला जो कॉपर आहे तो या आयरनवर जमा झालेला दिसतोय तुम्हाला, है ना? ॲक्च्युली कॉपर हा खाली जमा होतो, पण हे हा आयरन डस्ट काढू शकतो, लोखंड आहे, गंज आपली गंज लागलेला आहे काढू शकतो, पण तो प्युअर आयरन नसणार आहे की नाही? तसा हा प्युअर आयरन आहे. तर हे पावडर पाहिजे होती आपल्याला. जर पावडर असता तर आपल्याला हे जो एक्सपेरिमेंट आहे हा आपला क्लिअरली शो दिसला असता तुम्हाला. अशा प्रकारचा हा एक्सपेरिमेंट आहे.
कलर चेंज नाही झाला.
Copper sulphate.
खूप मायन्यूट प्रमाणात झाला, म्हणजे एकदम छोटासा. अरे कोणते कोणते असे मेटल्स आहे जे कॉपरला रिप्लेस करू शकतात कॉपर सल्फेट मधून?
Iron.
Zinc आहे, पुन्हा आयरन आहे, पुन्हा
Iron.
पुन्हा एक आहे elements.
Copper.
Zinc आहे.
Aluminium.
So zinc, aluminium आणि
Copper. Iron.
Iron हे कॉपरपेक्षा जास्त रिॲक्टिव्ह आहे.
Iron. Iron.
मग मला सांगा, व्हिडिओ घेत आहे का? तर अशा प्रकारे आज आपण एकच एक्सपेरिमेंट घेतला ज्याच्यामध्ये कॉपर सल्फेटमध्ये आपण टाकलं होतं आयरन आणि थोडंसं झालं रिप्लेस एकदम.
काय?
Copper sulphate.
सांग ना मग.
Copper sulphate. Iron. Iron.
तिकडं.
Sodium.
हा, तुझ्या हातात काय रे?
तर
त्याला काय म्हणते?
L
हा, हे काय रे?
आणि त्याला कोनिकल फ्लास्क म्हणते.
हा, हे काय?
Sodium.
हे काय?
याला याला काय म्हणते रे?
हा, आणि हे
याला
Dish.
Dish.
वाटी.
बर, ठीक आहे, समजलं ना? हे काय बेटा?
Hydrochloric acid.
Hydrochloric acid. बरं, हे हातावर जर सांडलं तर इजा होईल की नाही? हा, हे केमिकल सांभाळताना म्हणजे केअर घ्याय घेतलं पाहिजे की नाही? घेतलं पाहिजे की नाही?
हो सर.
हा.
होल्डर नाही केलं पाहिजे सर.
हा, व्यवस्थित आणि दूर असं सुरक्षित ठेवलं पाहिजे.
काल बी आमचं.
असं कसंही जर घेतलं तर त्या आपल्या इजा डोळा खराब होऊ शकतो की नाही? हातावर सांडलं तर इजा होऊ शकते ना? हा, आता हे तुझ्या हातात काय आहे?
Copper sulphate.
हा, तुझ्या हातात काय आहे? Conical Flask.
Glass.
हा, हे काय आहे? Hydrochloric acid.
Hydrochloric acid.
हे ऍसिड आहे, ऍसिड हा डेंजरस असते थोडंसं. आणि हे आहे टेस्ट ट्यूब स्टँड. हे काय आहे?
Test
हा, आलं ना? हे डिश आणि हे आयर्न नेल्स आहेत.
This.
आपण हे आयर काय आयर हा आपण काय केलं आणि टेस्ट होल्डर आपण आता आता ही जे आहे बघा रे, हा हे टेस्ट होल्डर आहे ना, हे यांना असं पकडायचं.
Nail. Duster.
आलं का लक्षात तुमच्या? अशा पद्धतीनं हे प्रॅक्टिकल करायचं. प्रॅक्टिकल करत असताना सुरक्षितता बाळगणं अत्यावश्यक गरजेची बाब आहे, नाहीतर तुमच्या डोळ्याला वगैरे या केमिकल्समुळे इजा होऊ शकते. त्याला जबाबदार तुम्ही राहसाल. म्हणजे तुमची छोटीशी चूक तुम्हाला आयुष्यभरासाठी महागात पडू शकते. आलं का लक्षात? समजलं? हा, ठीक आहे, ओके, बंद कर बेटा.